हिवाळा म्हटलं की आपल्या स्किनचे प्रॉब्लेम आपल्याला दिसायला लागतात. स्किन ड्राय होते, निस्तेज होते, रखरखीत होते आणि खूपच डिहायड्रेट दिसायला लागते. मीन्स तुमचं जे वय आहे त्यापेक्षा तुम्ही दहा वर्षांनी जास्त वयाचे दिसायला लागतात. ओके, अशा परिस्थितीत जर तुमची स्किन खूपच टॅन झाली असेल, खूपच रखरखीत झाली असेल, चट्टे तुम्हाला स्किनवर दिसायला लागले असेल तर त्यासाठी मी आज खूपच छान फेस पॅक शेअर करणार आहे. नक्की ट्राय करा. स्वतः मी यूज करते आणि माझी स्किन खूपच हायड्रेट, खूपच मुलायम मला फील होते आणि माझ्या स्किनवरही तो इफेक्ट दिसतो. स्पेशली हिवाळ्यात तर नक्कीच ट्राय करा. ऑल टाईपच्या स्किनसाठी हा तुम्ही यूज करू शकतात. तर यात तुम्हाला काय करायचं आहे, यात तुम्हाला साय घ्यायची आहे. घरातलं जे दूध असतं तापवलेलं फ्रेश वाली क्रीम तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्या फक्त क्रीमनी जरी तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर मसाज केली तर तुमची स्किन खूप हायड्रेट होते, मुलायम होते आणि जो निस्तेजपणा आलेला असतो, जो टॅन तुमच्या स्किनवर आलेला असतो तो इन्स्टंट गायब होतो. खूप लोकांनी हा इफेक्ट अनुभव केलेला असेल, कारण खूप साऱ्या महिला फ्रेश क्रीम लावतात, साय लावतात. ओके, हा म्हणजे पूर्वीपासून चालले चालत आलेली ही रेमेडी आहे, पण काही कालांतराने आपण ह्या रेमेडी स्किप करून देतो आणि खूप सारे केमिकल यूज करायला लागतो. पण ही जी रेमेडी आहे, ही जी साय आहे खूपच बेस्ट आहे. ऑल टाईपच्या स्किनसाठी तुम्ही यूज करू शकता. यात तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद यूज करू शकता. यात मी यूज केली आहे हरड पावडर. हरड सगळ्यांनाच माहित आहे, स्किनसाठी खूप बेस्ट असते. स्किनवर जे डाग असतात, जे टॅन आलेलं असतं किंवा निस्तेजपणा असतो तो रिमूव्ह करण्यासाठी हरड खूप बेस्ट आहे. कोणत्याही शॉपमध्ये किंवा आयुर्वेदिक शॉपमध्ये तुम्हाला याची पावडर मिळून जाईल. ऑनलाईनही खूप ठिकाणी मिळते. तर ही हरड पावडर तुम्ही घरात आणून ठेवा, खूप दिवस ही यूज करू शकता स्किनला तुमच्या ग्लो आणण्यासाठी. तर ह्या साईमध्ये ही हरड पावडर टाकायची, चांगल्या प्रकारे हा पॅक मिक्स करायचा. यात तुम्ही व्हिटॅमिन सी म्हणजे संत्रा साल पावडर किंवा लिंबाची सालेची पावडरही तुम्ही ऍड करू शकता किंवा आवळा पावडरही तुम्ही ऍड करू शकतात. ओके, तर हे सगळं मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करायचं, चेहऱ्याला चांगल्या प्रकारे मसाज करायची, थोडा वेळ जंटली मसाज करा आणि जो टॅन असतो, जी काळपटपणा तुमच्या स्किनवर आलेला असतो रिमूव्ह होऊन जातो. इन्स्टंट तुमची स्किन खूप ग्लो करायला लागते. हिवाळ्यात ड्राय स्किनचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच होतो, तर ही रेमेडी नक्की ट्राय करा. मी स्वतः यूज केली आहे आणि तुम्ही बघितलंच असेल की इन्स्टंट माझ्या स्किनवर एक चमक आली होती आणि स्किन खूप हायड्रेट दिसायला लागली होती. यासाठी हिवाळ्यात तुम्हाला पाणी पिणंही खूप गरजेचं आहे. काही वेळा थंडी असल्यामुळे आपण पाणी स्किप करतो, पण पाणी योग्य प्रमाणात पिणंही तेवढंच गरजेचं आहे. स्किन तुमची डिहायड्रेट होते, त्यामुळे ते हायड्रेशन टिकवण्यासाठी तुम्हाला पाणी पिणं खूप गरजेचं आहे. चांगला आहार घेणंही तेवढंच गरजेचं आहे. सोबत स्किन केअर रुटीनही चांगल्या प्रकारे फॉलो करणं गरजेचं आहे. मॉइश्चरायझर यूज करणं खूपच गरजेचं आहे. अशा प्रकारे साय तुम्ही नेहमी यूज करा, रोजही यूज करा, काही प्रॉब्लेम होणार नाही, झाला तर फायदाच होईल. स्किन खूप ग्लो करते, मुलायम राहते, चमक तुमच्या स्किनवर येते आणि तुम्ही खूप छान दिसतात. I hope हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. रेमेडी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.